आम्ही सर्व कराडवरून ब्रह्मवृंद आपल्या ह्या पारगावच्या पारेश्वर देवताच्या तीन दिवसाच्या प्रतिष्ठापनेकरिता आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. सर्व जो कार्यक्रम आहे तो तो तीन दिवसाचा आम्ही रचलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्या दिवसामध्ये देवांना स्नान घाले, जलादिवास, पुण्यावाचनादी कर्म करून देवांना जलादिवास करून त्यांना शय्या देऊन झालेली आहे. म्हणजे शय्या म्हणजे त्यांना झोपवलं आपण. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना आपण तत्वन्यास होम, पर्यायी हवन हे सर्व हवन जो प्रकार आहे तो सर्व पूर्ण करून घेतला. तिसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस तारखेला श्री पारेश्वर देवताची प्रतिष्ठापना आहे. म्हणजे जो मुहूर्त काढलेला आहे किंवा प्रतिष्ठापनेचा मुहूर्त आहे त्या मुहूर्तावरती त्यांची प्रतिष्ठा केली जाणार आहे. ह्याच्या आधी ज्यावेळेस मूर्ती बदलायची ठरलेली होती त्यावेळेस देवतांची तत्व काढली होती. ती जी तत्व आहेत त्या देवतांच्या त्या पुजाऱ्यांची तत्व त्या घरात ठेवलेली होती. ती तत्व घेऊन देवतांची स्थापना झाल्यानंतर देवतांवरती ती तत्व चढवली जाणार आणि त्या मुहूर्तावरती देवतांना अ सुप्रतिष्ठितमस्तू ह्या वाक्यानुसार त्यांना स्थापन तिथे करणार आणि त्यांचा आशीर्वाद यथाशक्ती सगळ्या पारगावच्या मंडळीवरती राहावा अशा उद्देशार्थ सर्व त्यांचं आम्ही पूजन करणार आहोत. असा हा कार्यक्रम सर्व गुरुजींच्या साह्याने, कराडवरून आलेल्या सर्व ब्रह्मवृंदांच्या साह्याने कार्यक्रम पार पडत आहे. आता गुरुजींची थोडक्यात माहिती सांगतो. मी अक्षय प्रभाकर जोशी ह्या कार्यक्रमाचा मुख्य गुरुजी म्हणून नेमणूक केलेली आहे. हे गिरीश कुलकर्णी गुरुजी म्हणून आहेत. त्यांची नेमणूक उपाचार्य म्हणून, मुख्य गुरुजींना काही अडचण आली तर ते मुख्य होऊन ते काम करू शकतात अशी त्यांची नेमणूक केलेली आहे. हे भूषण कुलकर्णी गुरुजी म्हणून आहेत, त्यांना सुद्धा सहाय्यकर्ते गुरुजी म्हणून नेमणूक केलेली आहे. हे अभिषेक जोशी म्हणून गुरुजी आहेत, त्यांना सुद्धा सहाय्यकर्ते गुरुजी म्हणून आहेत. अजून दोन गुरुजी आहेत, गुरुजी अतुल कुलकर्णी असे हे सर्व सहा सात गुरुजींनी म्हणून हा कार्यक्रम सर्व रचलेला आहे आणि गुरुजी म्हणून होते असा हा सर्व कार्यक्रम रचलेला आहे.
धन्यवाद.